बया आळ आहे ना, अर्धा राहिलाय भरायचा. याला म्हणले ही धार बंद करा, पण काच बाई या बाबाचं लक्षच नाही. आळ पूर्ण भरून गेलाय, शेवाळे आलंय. काय मला एक तर टाइम बाया भेटा ना.
काय चाललंय वहिनी? वहिनी काय चाललंय?
बाय बाबराव काय
काय चाललंय म्हटलं?
आज नाही दिसत.
हा मग आता काय, आता लय दिसर म्हणजे काय झालं, मंडळी गेली माहेरा.
हा
हा
बाय सारख्या माहेर जाते काय बांधले?
काय तर माझ्या जमान्यात आता काय,
हा ना जमाना आता या वयात का आता तुमच्या गावऱ्यानं देऊन यायची पाळी आली.
मग आता काय करते या वयातच जमा. हा ना, म्हटलं चला आता दुसरं कोण नाही आपल्याला करून देणार, वहिनी वहिनीच देईल करून आता.
हा करून द्या ना. काय करून दे
तर करून द्यायचं आता काय काय करू ते
म्हणजे काय काम काय आणले तुम्ही नेमकं माझं?
करून दे फक्त मला.
अहो काय करून देऊ तुम्हाला?
मला लय करूच वाटलं,
हा काय करू वाटली?
कारण की माय मंडळी आठ जण गेले ना, तसं खवळेल मी.
हा हो तुम्हाला काय लाज वाटते? काय बोल राहिले तुम्ही? हा
करून दे जाऊ दे, नाही काही लई ये नाही वाटलं तेल लावून करून दे, वाटलं काय प्रॉब्लेम नाही.
हो बाबूराव नीट बोला. हा तेल लावून करून दे म्हणजे काय याचा अर्थ काय?
काय आता काय
हा
वय नाही आता दुसरं कोण देईल करून, तूच सांग बरं.
कोण देईल म्हणजे बायकोला घेऊन येता येत नाही का?
नाही तिचे माहिले लय मोठे भांडणं झाले, ती म्हणत तिकडे जा आता तुम्ही येणारच नाही, नाही तर तुला सांगतो ती जर असते ना रोज मला तेल लावून करून देते रोज.
हा ना काय करून देत तेल लावून?
हो आता तू समजून गेला वहिनी, तू आज काय करते नुसती मला गुरपड्या सापडली.
या बा तुम्हाला शिस्तीत सांगते, तुम्ही ना जरी आमच्या जवळचे असले ना तरी पण या बा चुकीचे शब्द बोलल्यावर मग मी काय करीन माहिती आहे तुम्हाला?
नाही मला नुसती गुरपड्या सापडली तू. आता याच्यात काय चुकीचं वहिनी, आता तुम्ही समजून घ्यायचं ना आता काय काय
काय चुकीचं? हा मग काय चाललंय नीट बोला ना, काय बोलायचं ते. असं काही कोड्यात बोलत आहे करून दे करून दे.
दे दे करू द्यावर जाऊ दे दे करू.
हा तुमच्या काय चेष्टाची काय मी? हा
आता वहिनी म्हणले मग आता काय मग दुसरं कोण कोणाकडे जाणार आहे मी सांग बरं. आणि तुम्ही हा तुम्ही मा भावाला काय जाते करून, मा भावाला काय जाते करून तेल लावून.
तिकडे दुसरं कोणी भेटलं नाही तुम्हाला? हा
मग मला मा भाऊ काय किती वखत मानला तुझी वहिनी अशी भारी तेल लावून हाणती ना म्हणा.
काय हा ना करू का फोन त्यांना?
हम्म. कर माझ्या तर कर फोन का मला काय
मा नवरा असं पांचट नाही तुमच्यासारखा काही सांगायला गावातल्या लोकांना.
कर कर तू मा भावाला फोन.
काय बुकात तुम्ही, तुम्हाला लाज आहे का?
नाही नाही येडपण नको करू, चाल की करून चल लाव फोन लाव तू मा हा लाव तिला लाव फोन तिच्यात.
लावू का फोन? लाव तुमच्या बायकोला फोन लाव, नंबर आहे ना माकडं. हा सांगू का तुमचं नाव काय बोलून राहिले ते?
हा मग ती म्हणशील बरोबर आहे, आता मी इकडे आले म्हटलं मग त्याची पंचायत झाली करायची, तू काय करेल
अहो तुम्हाला लाज नाही वाटत का? मी कोण करून देणार नाही, माझा काय संबंध येतो?
त्याची आवर तू आवर बरं तू बरं जाणार तिला करून आवर नको येडपण.
हा शरम नाही वाटत का तुम्हाला? हो नीट बोला बरं का, बऱ्याच जणांना करून दिले म्हणजे.
तो तो नवरा म्हणला बरं जाणार तिथे तेल लावून करून.
हा हा ना
म्हणलं म्हणलं मग मला का बरं जाणार नाही वहिनी, म्हणलं चला मग असं
काय म्हणा अजून? इकडे उतरा खाली, इकडे अशी खाली उतरा. काय म्हणला मानावरा?
जाय म्हणा घरी, घ- घरी जाय म्हणा, आहे तू भाऊ घरीच आहे, तुला जसं लागेल तसं करून दे म्हणून.
काय म्हणला? घरी जा. हा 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 ना, काय करून घे म्हणला मानावरा म्हणला असं.
हं? हा नाही तू फोनला तो ना मी कोट
आता मानावरा जर आला ना बाई आणि हे जर कळालं ना त्याला, तुमचे तुकडे तुकडे करील. हा तो किती खतरनाक आहे तुम्हाला माहिती आहे ना?
नाही माहिती, पण मग तो माझ्याबद्दल नाही असं करणार, मला माहिती आहे.
हा का बरं तुमच्याबद्दल हे असे हे असे शब्द बोलाय तुम्हाला शरम नाही वाटत का?
तर काय आता वय पहिले गेरच समजू पण आता
हा काय म्हणे ते सांगू ना त्यांना तुमचा हा काय म्हणतो आता तेल लावून करून दे, आणि तुम्हीच म्हणले का जाय तिच्याकडून करून घे, आणि ती मला रोज करून देते, याचा अर्थ काय? हा या बा अजून बी नीट बोला, अजून बी नीट बोला, अजून बी नीट बोला, नाही तर या बा तुमचं थोबाड फोडीन बरं का, मी शिस्ती सांगते.
मग देत नाही का तू सांगतो मग तर थांब थांब ये बाय ये बाय तू मा तू मा बाबाला करतो तिकडे, तू खरं सांग काय तू मा बाबाला करतो तिकडे सांग दे तिकडे.
हा नीट बोला. काय काय हो तो आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला काय घेणं, तुम्हाला काय घेणं पडेल?
नाही असं नाही, पण पण मा भाऊ म्हणला, पण मा भाऊ म्हणला जाय म्हणत
हा या बा आता आहे ना मग इतकं टाक कसं टाकलंय ना, काय आहे ते नीट सांगा, नाही तर मी ना आता तुम्हाला एवढं सोडणार नाही, डायरेक्ट तुमचे पाय काढून टाकीन.
बरं तूच सांग आता मग मी, बरं तूच सांग तूच सांग मग मी नेमकं जाऊ कोणाच करायला नाही.
तिकडं कुठं जाय, तिकडं चुलीत घाल, मला काय घेणं पडेल?
मला तेल लावून लागत आहे, मला तेल लावून त्याच्याशिवाय ना त्याच्याशिवाय मला होत नाही, तेल लावून केल्याशिवाय होत नाही मला.
हा काय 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 लागत त्याला, काय लागत त्याला?
बाबा आहे तू पती सवय लावून ठेवली.
तुम्हाला इथं आडातच बुडवी ते आता, म्हणजे तुम्ही ना लय टाकली ना ग नाही नाही बुडवी आता.
ए वैरी थांब ना,
काय तेल लावून, काय काय तेल लावून पाहिजे तुम्हाला? हा नाही नाही सांगत होता पटकन हा
तो सांगत थांब. अगं चपात्या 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 करून दे, तेल तेल लावून चपात्या करून दे ना.
चपात्या हा का, म्हणजे तुम्ही चपात्यांचं म्हणत होता.
हा हा मग तुला काय वाटलं?
मग याच्या आधी सांगायचं ना. आता तुम्हाला आहे ना इकडे जिवंत गाडला असतं मी या आळामध्ये.
शांती शांती आता तुला सांगावं आता काय, हं एक तर खवळेले मी.
हा आज काय दात खाऊ म्हणजे तुम्हाला चपाती पाहिजे होती तेल लावून, ते तुमची बायको मायरा गेली म्हणून मग या नीट भुगता नाही येत का या थोबाडाने?
हा हा नाही तर ती रोज बाल द्यायची करू तेल लावून.
नीट बोलता येत नाही या थोबाडाने?
हा अगं काय बोलत नुसतं हात उचली ते काय काटा किती काय माहित तुका काय?
हा नाही नाही नीट सांगा ना मग का मला चपात्या करून पाहिजे म्हणून.
हा हा
वहिनी दे, मी दिल्या असत्या. या असं लाज वाटत का तुम्हाला बोलायला?
हं?
तेल लावून करून दे आमकं दे, शरम नाही वाटत का? अजून पाच मिनिटं जर सांगितलं नसतं तुम्हाला इकडं मी गाडलं असतं, आणि कोण आलं असतं ना विचारायला त्याला मी बरोबर सांगितलं असतं काय झालं ते, माहिती तेवढी धमक आहे.
हा ना? हम्म.
हा त्याला सांगितलं असतं हा काय बोलत होता मला ते.
दे ना आता करून, लय भूक लागेल मला.
मग आधी का नाही बोलले तेल लावून चपात्या करून दे?
असं खाईल तुला सांगतो, इत इतकं खाईल तुला सांगतो मी का काय.
हा इकडं माझा गैरसमज झाला ना. तुम्हाला चपात्याच लागत आहे ना, चपात्या काय भाजी देते वाटलं त्याच्यावर करून, आणि खा पोटभर, पण नीट बोलत जा जरासं सुधरा.
हा
हा स्वतःत बदल करा थोडासा.
पण तेल लाव बरं का.
तेल लावून काय चांगली तुपात भाजी ते अशी उलटी पालटी करून. चला.
हा चल. मस्त.